एकतर ॲक्च्युली गाण्यात डिरेक्ट डिरेक्टर नसतो तसं बघायला गेलं तर, पण मला हे गाणं डिझाईन करायला लागलं, कारण ही बेसिकली थीम सॉन्ग होतं. याच्यात कोरिओग्राफर नव्हता, कुठल्या गाण गाण्याच्या डान्सच्या स्टेप्स नव्हत्या, पण ते गाणं फील होत होतं.
काडी काडी जगण्याचा सावरेना तोल, काडी काडी जगण्याचा सावरेना तोल, टिच भर सपना लाभे आभाळाच मोल.
खूप कमी वेळा अशी संधी मिळते की असं काहीतरी वेगळं तुमच्या लेखणीतनं उतरावं किंवा ते लिहिलं जावं. तर अशा वेळी मला काम करायला खूप मदत होते. त्याचं श्रेय पुन्हा एकदा त्या कथालेखकाला आणि दिग्दर्शकाला जातं. की टिचभर जगण्याला जे आहे तो अख्खा सिनेमाची थीम सांगणारं गाणं मी याकरता लिहिलं आहे.
तसं माझ्यासाठी गाणं डिरेक्ट करणं तशी पहिलीच वेळ आहे.
कशा कशासाठी आणि कितीदा झुराव, जगण्याच्या ओढी पायी कितीदा मराव.
ह्याच्या अगोदर मी गाणं कधी डिरेक्ट केलं नव्हतं. तर एक्झॅक्टली ते गाणं कसं आहे, किती बीटवर कसं पकडावं, काय झालं पाहिजे त्याच्यात, तर ते शॉर्ट मी हळूहळू हळू थोडं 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 करत जुळवत गेलो.
मराव. किती बडवावा रोज नियतीचा ढोल,
फारच चांगला परफॉर्म केला आहे किशोरदादानं. किशोरदादा, स्मिता आणि आमचा तो मुलगा आहे तन्मय, तिघांनी
रोज नियतीचा ढोल, टिच भर सपना लाभे आबाळाच मोल, टिच भर सपना लाभे आबाळाच मोल.
फार उत्तम प्रकारे ते गाणं शूट झालेलं आहे.